नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजारातून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. तर सांगोला बाजारातली ही गाय बघू शकता तुम्ही, सगळ्यात टॉप क्वालिटीची गाय आहे. बघा अजून दिल्या. नमस्कार शेठ, कुठलं गाव आपलं?
नमस्कार नमस्कार. कोळेगाव.
कोळेगाव मधनं आलेत बघा. किती गायांची दावण आहे आज?
हे पाच ते सहा गाई असतील.
पाच ते सहा गाय. आणि समोरचं जे हत्यार दिसतंय दाताला कसं आहे?
दाताला कडदात दोन्ही काढते.
दूध किती?
दूध तीस लिटर चाललंय.
तीस लिटर चालेल बघा. शिरा करंगळीवणी शिरा आहे त्या पूर्ण चारी सडावरती. तुम्हाला जर फिरून पाहिजे असेल. आणि कातणीला एकदम मऊ, डोळं झाकून घेण्यासारखी वस्तू आहे.
हो, गॅरंटी ना स्टाम्प गॅरंटी सारखी वस्तू आहे.
बर बर बर. काय दर काढलाय आज?
जर काय सांगायला एक पन्नास सांगतोय, पण एक वीसचा व्यापार आहे.
हा, एक वीसच्या आसपास सुटेल. ह्या तोडीतल्या आज किती गाय आहेत तुमच्या दावणीला?
आज आपल्याकडं चांगल्या चार पाच गुहे तोडीतल्या गाय आहेत ह्या तोडीतल्या.
चार पाच गाय आहेत त्या. कुठलं कुठलं बाजार करता तुम्ही?
बाजार एकच सांगोला.
सांगोला तेवढा. आता दोन तीन बाजार झाला, जरा हालचाल वाढली. कसं वाटतंय बाजारचं मार्केट?
हालचाल वाढली बरं का गिरायकाची, पण कसं झाले टॉप क्वालिटीचा माल चांगला दर राहतोय.
हा,
बाजार पडलं बाजार पडलं लोकांनी वाटतंय, येणारच वाटतंय, पण चांगली वस्तू कोण विकत नाही.
चांगला दरात. हम्म हम्म. बरोबर आहे.
महत्वाचा विषय म्हणजे चांगली वस्तू कोण विकत नाही.
हम्म हम्म हम्म.
चांगल्या वस्तूला चांगला दर आहे. बाजार चांगल्या बऱ्यापैकी आता व्हायला लागले, गिरायक फिरायला लागले.
हम्म हम्म. आता हिच्यामध्ये कुठली क्वालिटी तुम्हाला वाटते की ही जास्त दूध देईल बाबा? आता जरी अजून सडाला म्हणजे पाक्याला भरलेली नाही पूर्ण.
गाईचा अजून चौदा ते पंधरा दिवस बाकी आहेत. गाय आता गाडीतनं आली, पन्नास किलोमीटर पर ट्रान्सफर करून कधी गाय खाते पिते रवंत करते.
चौदा पंधरा खाते, रोज करते, रोज करते.
पण ही आपल्या भागातली प्रॉपर गाय आहे. ती गाय ट्रान्सफर करून आणलेली दोनशे किलोमीटर तीनशे किलोमीटर गाय नाही.
बरोबर आहे.
समजा कच्चीच वेली झारा अडकला, लाख लाख प्रॉब्लेम येऊ शकते.
नाही, बरोबर आहे. हम्म हम्म.
पण आपल्या भागातली गाय दगडागत गाय आहे.
दगडागत गाय, एकदम मऊ मांजरासारखी कातन आहे. चारी सडामध्ये अंतर आहे.
क्लिअर क्लिअर.
शिरा भरपूर तिच्या मोठ्या आहेत आणि एकदम रुबाबात गाय. नंबर सांगा शेट आप.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
तेहतीस नव्वद. वाड्या घे थोडी. एक वीस फायनल होईल बघा. तीस लिटर कॅपॅसिटीची गाय. अजून दहा बारा दिवस,
हो, चौदा ते पंधरा दिवस फिक्स घेते
पंधरा दिवस घेईल बघा. एकदम ढिले पिंच पिंजा कासा आहे आणि एकदम मोठ्या मापाची गाय. नातखोळा. एक वीस हत्यार. ही त्यांच्याच दावणीतली दुसरी गाय बघा टॉपची. हे वासरू दिसते.
दुसरी आता त्याला सेकंड लॅक्टेशन आहे, सहा दात वासरू आहे.
सेकंड लॅक्टेशन, सहा दात आहे आणि एकदम घोड्यासारखं ब्रीड क्वालिटी मधलं वासरू आहे. पायाच्या नक्या गुलाबी आहे त्या. स कासाचा मेंढकाशी कास आहे. चारी सडामधला अंतर आणि उभा राहिले बघा कसं, छाती लेवलचं वासरू आहे. आणि लेग स्कोर बघू शकता, दोन्ही तिचं अंतर आहे पायामध्ये. चौकाला चांगला आहे, कलरला चांगला आहे, बांडभुंड आहे. काय दर काढलाय याचा?
तर सांगा एक आहे पंच्याण्णवचा फायनल व्यापार आहे, फायनल व्यापार आहे.
पंच्याण्णव फायनल.
घेणार चांगला आहे, डायरेक्ट येणार आहे.
एक नंबर. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. किती चालेल?
बारा लिटर लावा वासरू कमी चालत नाही. चोवीस लिटर सरासरी आवरेज आहे ते.
चोवीसचा ॲव्हरेज आहे. एकदम ब्रीड क्वालिटीचं वासरू आहे बघा. शंभर टक्के एच एफ नाथखोळा. Colour quality, colour patch, leg score, udder quality मस्त. आणि हा जोडा बघू शकता तुम्ही, लाखाच्या आत पण मिळेल, लाखाच्या वरती पण मिळेल. गाय बघून किंमत आहे. तिचा लेग स्कोर बघा, याचा लेग स्कोर बघा कसा आहे. आणि याच्यामध्येच पूर्ण दूध असतं. पातळ मांडी, पातळ त्वचा.
आपल्याकडे हे पण ब्रीडचं वासरू आहे, पण ते ओरिजिनल ब्रीड आहे बघा.
अजून एक त्याच क्वालिटीचा वासरू आहे बघा. दाताला
दाताला दोन दात आहे.
दोन दात,
किती मागणं आहे ना रणजित?
First lactation,
First first sir sir
दोन दात वासरू बघा. नाथखोळा. चारी सडे एकदम निर्मळ, शांत, समाधान. कोटबाज वासरू आहे. केजे के सांगितलं?
सांगाय काय एक दहा सांगतो, पण पंच्याऐंशी हजार फायनल व्यापार आहे.
पंच्याऐंशी हजार फायनल होईल. पंच्याऐंशी, पंच्याण्णव लाख, एक लाख वीस या तोडीतला आजचा बाजार राहील. आजचा दर काय पडेल आज बाजारात?
आज बाजार बऱ्यापैकी होईल असं वाटतंय. दोन रुपये दरानं वाढ झाली आहे.
होईल, वाढ झालेली आहे, बरोबर आहे.
आणि थोडं लोकांची आशा पल्लवी झाली, ते चाऱ्याचा मोठा प्रश्न होता, पण
आणि तो पण आता आलाय जनावरांना खायला चारा आलेला आहे. तर एकंदरीत लाख एक लाख दहाच्या आसपास बाजार आहे.
हो चांगल्या क्वालिटीचा बाजार.
धन्यवाद सर. कसं आहे कालवड बघा. सांगोला बाजारातलं एकदम ठेप्याला एकच नंबर लागलाय. बारा बारा पिळ्यासारखं कालवड आहे. दाताला चार दात पाडे.
चार दात पाडे. सोडून दाखवा.
दाखवा की.
चार दात बघा.
चार दात पाडे, एकदम ब्रीड लेवल पोस्टर मधल्यासारखं तिचं तोंड, सडामध्ये अंतर, एकदम झपूक झपूक स्टाईल.
दिली आता एवढं.
कसं झालं व्यवहार?
जा एक दहाला झाला.
एकदा बरोबर आहे,
चार दात आहे.
चार दात बच्चा आहे.
एक दहा. तर सांगोलचा आजचा दर हाच राहणार आहे, एक दहा, एक लाख, एक पाचच्या आसपास. पण वस्तू पण टॉपची मिळणार आहे. आणि ती पलीकडली कशी दिली असेल?
पहिली एक पाचला दिली आहे.
एक पाचला दिली.
सहा दात आहे.
बघा, हिचं फेस क्वालिटी आणि तिच्या फेस क्वालिटीमध्ये फरक असल्यामुळं थोडासा डिफरन्स पडलाय, नाहीतर वस्तू दोन्ही टॉपच्या आहेत. बघू शकता, एक पाचची वस्तू आहे. ही किती वेताच आहे?
दुसरी आता सहा दात आहे.
दुसऱ्या येताची सहा दात. कलर पॅच एकदम जोरात आहे, फक्त शिंगामुळे पाच हजाराला मार खाल्लाय.
नाथखुळा. आजचा सांगोलचा दर बघू शकता. दोन्ही काल वासरं गेलेले आहेत. शिराबिरा एकदम लांबून तुम्हाला दिसतील. धडाधड व्यवहार व्हायला लागलेत. शेट नंबर सांगा की.
बहात्तर अठ्ठेचाळीस
बहात्तर अठ्ठेचाळीस
ब्याण्णव पाच हजार
ब्याण्णव पाच हजार दोन. नाव काय आपलं? हनुमंत यादव. एंट्री करताना सुरुवातीलाच यांची दावण लागते, एकदा व्हिजिट करा. पहिल्या गेटला, एक नंबर गेटलाच दावण आहे बघा.
हो पाटील गुलाल टाका वासरू.
आयर शायर रेड होस्टन बघा. क्वचित थोड्याशा गाय येतात त्यातल्या, जसं मोडनिंब बाजारामध्ये काल कालवड आलं होतं आणि आज या दोन गायी आहेत.
ते टॉयल घे झालं.
तीन गाईचा व्यवहार झाला बघा. कशा गेलात आपण विचार. नमस्कार शेठ, तुम्ही घेतलेत का? दिल्यात?
दिले ते.
दिल्यात. त्या कशा दिल्यात? कितीच्या पटीमध्ये झाला व्यवहार?
ही होय, ही एक दहा एक दहाच्या पटीत.
हा, एक दहाच्या, एक दहाच्या, एक दहाच्या पटीमध्ये तीन गेलेत बघा. कालवडच आहेत पहिल्या व्यताचे. बघू शकता ऑर्डर क्वालिटी एकदम सडाला निर्मळ, पाक्याला निर्मळ. अंतर बघा किती आहे. नाथखुळा. एक दहाच्या पटीत तीन. आज धाड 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 सांगोला बाजारात गुलाल पडायला लागलेत. विषय नॉट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजून आपण पूर्ण बाजार शूट करणार आहे, सगळ्या गोष्टी आपल्या होणार आहेत. आपल्या इन्स्टा आयडीला पण फॉलो करायला विसरू नका. अजित कदम एकशे पंच्याण्णव या इन्स्टा आयडीला फॉलो करा, जेणेकरून याच्या रील तुम्हाला त्याच्यावरती पाहायला मिळणार आहेत.